जय खानदेश भाऊसोनी, बडा भाऊसले राम राम, जय जवान जय किसान. तरी भाऊसोनी, आपण मागला व्हिडिओसमा बडी माहिती दिलेच आहे तुमले, आपला दखू शकतस तुम्ही. आई मकाना वावर आहे आपलं, त्यामा आपण काय काय पद्धतमा आपण शेती तयार करेल, मका लागवड ड्रीपवर कशी करेल, कितला कितला आपला अंतर आहे. तरी मी आणखी एक वेळा सांगतेस तुमले, आपण लिहिले आई जे ड्रीपनं माप आहे भाऊसोनी, आई शे तुमनं 4.5 ते 4.5 फूट माप आहे आपलं. नडी टू नडी 4.5, 9 इंचावर आणि 9 इंचावर म्हणजे 18 इंचावर आपल्या ही लागवड करेल आणि बिल्लासवर लागवड शे भाऊसोनी. तरी आपण मागला बडी माहिती दिलं जे तुमले, कोणत्या पद्धतमा आपण जमीन तयार करेल, कसं चाऱ्या पाळ्यात वगैरे सगळं काय. आणि भाऊसोनी दखू शकतस तुम्ही, अहो मका आपला 15 दिना उई जायले आणि आई पद्धत मला दखिला तुम्ही ना मग केव्हा असं आहे आपला. तरी आपण पहिले दिले याले ड्रीप नाही बुरशीनाशक, दखू शकतस तुम्ही. फक्त 4 दिवस होईल तर आपला. आणि त्यानंतर आपण याले 4 दिवस नंतर 19-19 दिरावत भाऊसोनी, 4 किलो एकरी 4 किलो 19-19 दिरावत देखू शकतस तुम्ही. आणि दखा हे आपलं नांदरामा पाणी बी बनवायचं आले. आता आपण याले खत देवानी प्रोसिजर चालू करा नु देखू शकतस तुम्ही. आणि तसंच भाऊसोनी पुढे आपण ज्या ज्या गोष्टी करसूत त्या तुमले आपण माहिती देसूतच. तरी म्हटलं चला भाऊ, आता जी आपली प्रोसिजर चाललाय नी ती आपला भाऊसले दखाडी देऊ थोडीशी. आणि पुढे आपण ज्या ज्या क्रिया करसूत आणि शेवट आपलं उत्पन्न कितलं निघस, आपलं कराना कर्तव्य देवाना देवबाना हातमा आहे. आपण फक्त कार्य करत राहणार नवनवीन. ते बडा भाऊला सांगा. तरी भाऊसोनी दखू शकतोस तुम्ही. आई दखा, आई आपली लागवड. खाली कॅमेरा पकडा. खाली, खाली. आई दखा भाऊसोनी, आई पद्धतमा आपला मका उतरी जायला भाऊसोनी, दखू शकतोस तुम्ही. दखा भाऊसोनी, पाणी पण चालला ना आपलं. आई पद्धतमा आपलं वावर पण आता आई विजायले, आता आपले थोडं खत देवा नाही. आणि खत देवानंतर आपण लगेच थोडं 5 एक मिनटं चाल देसूत आणि नंतर मोटर बंद कर देसूत भाऊसोनी, जेणेकरून ते खत आपलं बरोबर जे आपला मका आहे मकालेच आई वाजू आहे, देखू शकतो तुम्ही. आई पद्धतमा आपला मका शे भाऊसोनी. तरी भाऊसोनी तरी भाऊसोनी असंच आपला भाऊसले, प्रत्येक भाऊसले नवनवीन जाल माहिती भेटणी. आपला बडा शेतकरी भाऊसनी प्रयत्न करत राहा, टाकत राहा ना. कारण कसं आहे, आपला कोणता तरी शेतकरी भाऊले पण त्यांना फायदा भेटस. आपण जसं मी जसं प्रयत्न करस तसंच आपला भाऊसनी पण प्रयत्न करत राहा ना, हेच सांगस मी. आणि असंच नवनवीन कराना प्रयत्न कराना भाऊसनी. बडा भाऊसले म्हणा हाईच सांगानी इच्छा आहे. कोणतंही पीक असो आपलं, आता मी ते तुमले आंबानी बी माहितीच टाकस, पेरून बी माहितीच टाकस, मकानी बी टाकी, हरभरानी बी, जसं जसं आपले जे जे वाटणं आणि प्लस ड्रायव्हिंगनं जटे जटे गो मी मनात एकच म्हणणं आहे, आपला सगळं परिवार आहे शेतकरी भाऊ आणि आपला बाकी ज्या ज्या क्षेत्राમાં काम करणार भाऊ आहेत, जेवढी आपली माहिती उपलब्ध भेटणी तेवढे आपण आपला टोटल परिवारले टाकाना प्रयत्न करणार भाऊसोनी. कारण कसं आहे, देवबाने आपले कला दिले, तीच कला आपले जेवढं जेवढं भेटणं साधा पण ते टाकत राहा ना, आणि आपला भाऊसले त्यामुळे थोडीफार बी माहिती भेटणी तरी खूप आनंद आहे भाऊसोनी. तरी बडा भाऊसले हेच सांगस, तरी परत सांगस मी तुमले, आपला यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्रायबर करा जर तुमले व्हिडिओ आवडत असेल इथे, आणि बेल आयकॉनला क्लिक करा, आणि जी घंटी आहे ती घंटीला तुम्ही ऑल व्हिडिओ म्हणीशी क्लिक करा भावसोनी, आणि व्हिडिओ शेअर करा, आम्ही प्रयत्न करत जावा. कारण कसं आहे, आपला एखादा भाऊ नवीन क्षेत्रामध्ये उन्हा तो शेती करायला सुरुवात होईन, त्याने त्याला थोडं नवीन नवीन अनुभव आपले थोडाफार का होत ना भेटत जातील. आणि तसंच आपलं इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा भावसोनी. तरी बट आपलं परिवारले जय खानदेश, जय जवान, जय किसान, धन्यवाद. 1 डिसेंबरने लागवड आहे तिथे सांगेस तुमले, आव व्हिडिओमा बी सांगेले. तरी आपला मका वयना 17 दिवस ना, तरी 17वा दिवसले आपण टेप बाय टेप ज्या गोष्टी आपल्या करण्या होत्यात त्या आपण कर्यात. बुरशीनाशक साफ सोडागे, त्यानंतर 4 दिन मग आपण लगेच 19-19 दी दिलं. आणि आते आपण आडीना बी फवारा मारा आहोत, कारण थोडं वाटा नॉर्मल, कारण छोटा मकी आहे. सुरुवातीला जर आपण लक्ष दिलं तर पुढे कंट्रोल मारा असते बऱ्या गोष्टी. तरी भावसुने आपण फायटर मारा आहोत आडीले, आणि A to Z पण आहे त्यामा उरेल होता आपला कपाशीनं म्हणता वायबार फेकापेक्षा वापरेल भाऊ. आणि 19-19 5 किलो लिहिलं होतं आपण, एकरी 4 किलो ड्रिपिंग दिले नाही, 1 किलो आपण वर्थिंग स्प्रे मारा होत 70 ग्रॅम प्रमाणे. तसंच भाऊसोनी स्टिकर बी आपलाही मागलं उरेल होता कपाशीनं, ते पण आपण खर्च वाचाडाना प्रयत्न कराना, कारण भांडवल खूपच लागस आपली शेतीले, तरी आपण स्टिकर पण वापरे होत भाऊसोनी. आणि भाऊसोनी दखू शकतस तुम्ही फवारा माराना बी एक टेक्निक माराना ते आयदा का भाऊसोनी हट दगड बरं आई पद्धत मा फवारणी कराने भाऊसोनी. कारण कसं आहे ते बाग सरकत कपाशी आपला मका, सॉरी मका आपला छोटा एकदम, त्यामुळे आडीनं कसं आहे जेवढा आपण सावकाश मारतो भाऊसोनी तेवढा आपले फायदा आहे. ते दखा भाऊसोनी एकदम पद्धतशीर चालाना. आणि कसं आहे थोडं नियोजनबद्ध स्प्रे मारणा पडा होता, त्यामुळे आपण स्वतःच मारानूत. आज घर बी थांबी होतो आपण, कारण कसं आहे, जेवढं सावकाश मारसू तेवढं आपला परफेक्ट काम होई भाऊसोनी. ते आपला जो मका आहे त्यावर आपला जो फवारणी ते एकदम बरोबर पडी. कारण कसं आहे, माणूस लावानंतर कसं आहे, त्यावर आपण सोपी देतो, तो भाऊ काय गर गर मारीशी निघी जाता, पण त्यामुळे आपलं नुकसान होतं. औषधी आहे ते बाकीना खर्च आहे, तेवढा दिवस जातस आपला. त्यामुळे भाऊसोनी बडा भाऊसले आईच सांगस, असंच आपलं ज्यान त्यानं क्षेत्रमा नवनवीन माहिती आपला आपला भाऊसले बडा भाऊसले टाकाना प्रयत्न करत जावा. तसंच भाऊसोनी तुमले व्हिडिओ जर योग्य वाटत सुई आपला टाकेल, कारण दका मी प्रत्येक व्हिडिओ म्हणा असाच राहतस, मी काम बी करस आणि थोडा टाईम मा आपले जे चांगलं वाटणं ते आपण व्हिडिओ बनायस नाही तुमले टाकाना प्रयत्न करस भाऊसोनी आणि ती माहिती देवाना प्रयत्न करस भाऊसोनी. तसंच तुमले जर व्हिडिओ चांगलाच वाटत असेल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनले क्लिक करा आणि शेअर पण करायला प्रयत्न करा भाऊसोनी. तसंच आपलं इंस्टाग्राम फेसबुक बी आहे, तडे बी टाकस मी माहिती, त्यासले बी आपण इंस्टाग्राम फेसबुकले पण फॉलो करा भाऊसोनी. बठा आपला परिवारले आईच सांगस आणि आपला शेतकरी भाऊसले अशीच नवनवीन माहिती आपण पुढे पण जेवढं शक्य होईल ना तेवढं मी सोपं बी नाही माहिती द्यावा ना, तेवढा टाईम काढणं पडस, सगळा व्हिडिओ बनवणं पडस, 2-2 3-3 तास व्हिडिओ एडिट करणं पडस, मग तो तुमले टाकणं पडस. तरी बडा भाऊले आईच सांगस, जय जवान जय किसान जय खानदेश.